मराठ्यात कधीच विरोधक मानत नाही किंवा त्याला दुश्मनही मानत नाही, प्रतिस्पर्धी नाही, कारण मीच समाजाचा लेकरू आहे. मी सध्या आता हे शब्द असा नाही म्हणायला पाहिजे, परंतु मी सध्या मयाच्या भूमिकेत आहे. कोणी डाग लागलेला असला नसला तरी चल म्हणतो मी, बाबा चल आपल्या जातीचं काम करायचं आपल्याला एवढ्या वेळेस. मी कधीच भेद मानत नाही कोणात, पण काही चार दोन जण असतात ना, थोडं युगो दुखावला का मी पण अंगात असतो. अरे तुझ्या मीपणामुळं आपल्या समाजात नको वाटोळ करू. तू जर माझं काही जर असलं तर तू आंदोलन संपल्यावर माया दोन चार तोंडात आण, नंतर वेळ आहे. पण आज समाजाचं कल्याण व्हायला लागलं, कशाला काय काढी जा, तुमचे मतभेद काढू नका असं माझं म्हणणं आहे.
पाच तारखेला
मराठ्यांचे
आरक्षणाच्या लढ्यात आता मला
अहो चार दोन जण मराठ्यात तर कधी होतच नाही हो. चार दोन जण म्हणजे काय, आपले जे मतभेद असतात आपण काय बोलता बोलताना बोलता बोलता की चला मतभेद सोडून द्या, ते वार्त ते कोणी समाजाचं कल्याण होतं. आता
पाच तारखेला हरी पाच तारखेला आझाद आझाद मैदानवरती हरिभाऊ राठोड देखील आंदोलन करणार आहेत मराठा आरक्षण संदर्भात.
कोण
हरिभाऊ राठोड.
मला माहित नाही, मी नाही ऐकलं ते.
तेरा तेरा तारखेला बीडमध्ये छगन भुजबळ यांची सभा होते, त्या पार्श्वभूमीवर बैठक देखील झाली बीडमध्ये. मोठ्या सभेची तयारी काय सांग?
चांगलं आहे ना, लोकशाहीप्रमाणे कोणी घेऊ शकतं, त्या त्याला नाही विरोध आपला. आमच्यात नाराजी पसरायला आहे तो, कारण तो राजकारणी माणूस आहे. गोरगरीब ओबीसी बांधवात, गोरगरीब मराठा बांधवात एकमेकात द्वेष पसरायला लागला विनाकारण. आता ओबीसी बांधवांना काय वाटतंय, मराठ्यांच्या जर शासकीय नोंदी सापडल्या तर मग आपल्या नेत्यांनी विरोध नाही केला पाहिजे, त्यांना दिलं पाहिजे. मराठ्यात जर काही पुरावेच नसले तर मग मराठ्याला नाही दिलं पाहिजे, अशी ओबीसीची बांधवाची भूमिका आहे. पण आता नोंदी सापडल्या तर त्यांना वाटतं दिलं पाहिजे, हे कशाला उगाच आमच्यात दरी निर्माण करायला लागले मराठ्यात आणि ओबीसीत. म्हणून ओबीसी बांधवांना विनंती, उगाच ते राजकारणी माणूस आहे, त्याचं ऐकून तुमच्यात आणि आमच्यात नाराजी नको. आमच्या नोंदी सापडल्यात उलट तुम्ही मनाने म्हणलं पाहिजे नोंदी सापडल्या त्यांना घ्या. चला धन्यवाद. आहे मी बैठका तर पूर्ण आता कार्यक्रम महाराष्ट्रभर झालेले आहेत. हे एकशे तेवीस गोदापट्ट्यातले जे गाव आहेत, ह्या गावामध्ये माझं पाच महिन्यापासून जाणं नव्हतं झालं, म्हणून त्यांच्या गाठी भेटीला फक्त जातोय मी गोदापट्ट्यातल्या. बाकीची तयारी होत आली वीस जानेवारी पूर्ण महाराष्ट्रातून तयारी, आम्ही करोडोच्या संख्येनं जाणार मुंबई, त्यात काय बदल नाही.
काल सरकारमधले मंत्री आपल्यासोबत चर्चेत होते, मुख्यमंत्री होते,
नाही सकारात्मक होती, परंतु त्याच्यातून फलित काय पडलं हातात हे वीस जानेवारीपर्यंत सांगता येईल. नुसत्या सकारात्मक बैठका ह्या पाच महिन्यात खूप झालेल्या आहेत, परंतु समाजाच्या पदरात काय पडलं हे महत्त्वाचा विषय आमच्यासाठी. म्हणून आता जे काल बोलणे झाले, जे शब्द ते घेतो म्हणले, ज्याच्यावरती एकदा समिती काम करणारे मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात, त्याबद्दल मागासवर्ग आयोगही आज काम करायला लागला, पण ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदीचा लाभ त्या कुटुंबाला सगळ्या होत नाहीये. त्या संदर्भात नेमकं सरकार आता काय पावलं उचलतंय हे सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे. तरच काल झालेल्या बैठकीचं फलित निघलं म्हणता येईल. कधी की ज्या दिवशी हे सगळं समाजाच्या पदरात पडायला सुरू होईल त्यावेळेस ह्या बैठकीचा फलित वीस तारखेला सांगता येईल, नसता अशा बैठका खूप झाल्या.
पण याच्या पूर्ण
नाही, आपण वीस जानेवारीपर्यंत त्यांना दारं खुले ठेवलेले. बीडच्या सभेमध्येच मराठा समाजाच्या साक्षीनं आपण सांगितलेलं आहे की दारं बंद चर्चेचं नाही राहणार.
परंतु नुसती चर्चा नको. तुम्ही जर कायदा पारित करणार असलात, मराठा आणि कुणबी एकच आहे, महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा ओबीसीमध्ये समावेश करणार असाल तर चर्चा, पण एकदा जर वीस जानेवारीच्या नंतर आंतरवालीच्या बाहेर पाय टाकला, चर्चा बंद. काय ते चर्चेला नाही थांबणार, ते चर्चा कंटिन्यू करणार ते. परंतु आम्हाला जी शंका आहे ज्या गोष्टीची, नुसती चर्चा नको. आम्हाला आता मराठा समाजाला कायदा पारित पाहिजे, तो आमचा मूळ प्रश्न आहे.
कुणबी नोंदीचा जो जी आर आहे तोच रद्द करा अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली आहे. अं, आता तुम्ही म्हणताय की कुणबी नोंदी सापडल्या त्या आधारे आरक्षण द्या, आता ते तर जी आरच रद्द करा, काय सांगा?
त्याला काहीच कळत नाही, जाऊ दे, त्याचं काढच नका, ते पुरं पागल झालेला माणूस आहे. मला सांगा, शासकीय नोंदी ज्याच्या सापडल्या त्याचा देव जरी आडवा आला तरी रद्द होतील का? अरे ओबीसी आरक्षण रद्द कसं होऊ शकतं? जर तू कायद्याच्या पदावर बसला, तू जर मंत्री म्हणून काम करतो, तुला तेवढं सुद्धा नॉलेज नॉलेज नसू नये का की ज्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या त्या रद्द होत नसत्यात, एवढं तरी तुला माहीत पाहिजे. आणि जर त्या रद्द झाल्या तर तुमचं आरक्षण पंधरा मिनिटात रद्द होऊ शकतं, पंधरा मिनिटात.
आता तुम्ही भाषणात म्हणाले की हैदराबाद येथे देखील पुरावे सापडले, ते कुठले आहेत आणि इकडं त्याचा काय उपयोग होईल महाराष्ट्रात नेमका काय कसं?
मराठवाडा ह्या हैदराबाद संस्थानामध्ये होता पूर्वी. मराठवाडा हा विना आठ महाराष्ट्रात सामील झालेला आहे. नागपूर सहभागी होताना नागपूरनं तरी नागपूर करार केलेला आहे, परंतु मराठवाड्यातले लोक हे पहिल्यापासून इमानदार असल्यामुळं विश्वास ठेवला आणि विश्वासावर कुठलाही करार न करता विना आठ महाराष्ट्रात सहभागी झालेला मराठवाडा आहे. परंतु असं माहीत नव्हतं की पुढं चालून आपलं जे हक्काचं पूर्वीचं आरक्षण होतं ते दिलं जाणार नाही, कारण एस सी एस टीचं असणारं आरक्षण जसाल तसं लागू केलं, पण मराठ्यांचं आरक्षण हैदराबाद संस्थानामध्ये होतं ते दिलं गेलं नाही. आपलं म्हणणं आहे की मराठवाड्यातल्या लोक पूर्णचे पूर्ण जिल्हे हे ओबीसी आरक्षणात आहेत, म्हणजे कुणबी म्हणून आहेत, त्यांना घ्यावं. आणि महाराष्ट्रासह म्हणजे महाराष्ट्रसुद्धा पाहिजे आपल्याला, मराठवाडा तर पाहिजेच पण महाराष्ट्रसुद्धा पाहिजे, हीच आपला हट्ट आहे पहिल्यापासून. मग त्यांचं म्हणणं होतं काल की पंचवीस खोल्या आम्हाला तिथं पुरावे सापडले, म्हणजे मराठवाड्यात नोंदी होत्या ते, ते तर अधिकृत आहे ना, ते तर अधिकृत आहे मराठवाड्याच्या नोंदी. आता महाराष्ट्राच्या सापडलेल्या तशाच मराठवाड्याच्या सापडायल्यात, महाराष्ट्र आणि मराठवाडा एकच आहे, फक्त नोंदी हैदराबादला आहेत, ते आणायला लागले, त्यापासून महाराष्ट्राचाही फायदा होणार आहे आणि मराठवाड्याचाही होणार आहे. पण आम्हाला महाराष्ट्रातला सगळा मराठा मराठा सरसकट ओबीसी आरक्षणात पाहिजे.
सोयरे या जात सोयरे या विषयावर.
आणि त्यांनी जरा गफलत केली होती. सोयरे शब्दात त्यांनी कुठं आईकडनं असं आईकडची जात लावले, अमुक केलं तमुक केलं, असं त्यांचं चाललं होतं. तसं नाही, जिथं आपलं नातं होतं, जिथं आपली सोयरीक जुळते ते सगळे सोयरे. मग आपलं जर नातं जुळतंय तर त्यांना आरक्षणात घ्यायला अडचण नाही, असं सरकारचंच म्हणणं होतं त्यावेळेस. फक्त आत्ता त्यांनी उलटा शब्द घातला त्याच्यात, म्हणजे वाक्यच बदलिलं, आईच्या जातीला देता येत नाही. अरे आम्ही तुम्हाला काय सांगतोय ते तर ऐका, आम्ही तुम्हाला सांगतोय की सगळे सोयरे म्हणजे जिथे आपली सोयर पण होती ती मग म्हणते ते जमतंय आणि घेत तर नाही. म्हणजे इथं फॉल्ट आहे, म्हणजे त्यांना जमतं फक्त आम्हाला मराठ्यांना जमत नाही तसं द्यायला.
स- सरकार शब्द सरकार शब्दांचा खेळ करत आहे का आता?
पाच तारखेला
शब्दांच्या खेळात तुम्हाला अडकवू पाहत आहे का नेमकं काय?
नाही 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 गुतले तेच, ते काय अडकणार आहेत आम्हाला. शब्द त्यांचे आहेत चारी पण, त्यांच्याच तज्ज्ञांना लिहिलेले आहेत, त्यांच्याच न्यायाधीशांना लिहिलेले आहेत, त्यांच्याच मंत्री महोदयांनी ते लिहिलेले आहेत, आम्ही नाही. आता त्यांचेच शब्द आहेत, त्यांना ते करावं लागणार आहे. नसता मुंबईला जाण्यापासून मग कोणी रोखू शकत नाही मराठ्याला. चलो धन्यवाद.
बैठकीला बोलवलं नाही म्हणून नेमकं कोणाच्या पोटात चोरलंय तुमचा रोख नेमकं?
नाही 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 असं नाही, माझा रोख नसतो. काही जण आहेत ते व्हॉट्सअपला फेसबुकला लिहित असते, तर मला वाटतं त्यांनी शांत राहावं. कशाला आज मराठ्याच्या पोराचं कल्याण व्हायला लागलं तर अन्नात माती घालायची कोणाच्या. मी पर्सनल नाव घेत नाही आणि मी कधीच मराठ्यात कधीच विरोधक मानत नाही किंवा त्याला दुश्मनही मानत नाही, प्रतिस्पर्धी नाही, कारण मीच समाजाचा लेकरू आहे. मी सध्या आता हे शब्द असा नाही म्हणायला पाहिजे, परंतु मी सध्या मयाच्या भूमिकेत आहे. कोणी डाग लागलेला असला नसला तरी चल म्हणतो मी, बाबा चल आपल्या जातीचं काम करायचं आपल्याला एवढ्या वेळेस. मी कधीच भेद मानत नाही कोणात, पण काही चार जण असतात ना थोडं युगो.